टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, हां नमस्कार साहेब. नेते.
नमस्कार.
हां, तिथं ते चेड म्हणजे चेडे बोलतो आहे वाशीहून. हॅलो.
हॅलो.
हा, तर चेडे बोलतो आहे. ते वडिलाचा किस्सा हाणला होता ते चाळीस हजाराचा.
कोण बोलतोय?
वाशीहून चेडे बोलतो आहे.
कुठून?
वाशीहून.
कुठून?
वाशी वाशी.
वाशी तालुक्यामधून.
हां, आपलं धाराशिव.
वाशी का वाशिम?
वाशी वाशी.
बर, काय झालंय?
आणि ते वडिलाचा किस्सा हाणला होता चाळीस हजाराचा.
कुठं?
स्टँडवर येरमाळ्याच्या.
येरमाळ्याच्या स्टँडवर.
हां.
नाव काय तुझं?
अभिषेक चेडे.
अभिषेक चेडे.
हां.
येरमाळ्याला कुठं आई येडेश्वरी दर्शन घ्यायला गेलतो का?
हां, ते कम ते स्टँडवर हाणला होता. ते साहेब म्हणते
मग तुम्ही तिकडे येरमाळ्याला कशाला, कुठल्या तुम्ही प्रॉपर?
हां, वाशीचे.
वाशीचे का?
हां.
प्रॉपर वाशीचे?
हो, ते आपला गोपाळ नाही का वाशीचा?
हां.
हां, त्याच्याकडून नंबर घेतला तुमचा मी.
बर, मग तुम्ही तिकडे येरमाळ्याला कशाला गेलतो?
नाही, वडील गेले होते बार्शीला माझे, ती चिंचा इकायला.
बर.
चिंचा इकून आले होते.
बर.
आणि चिंचा इ इकले.
बर.
आणि आतमध्ये पॉकेटमध्ये पैसे ठेवले वडिलांनी.
बर.
आणि बसमध्ये बसताना खिसा हाणला लगेच कापला.
मग चाळीस हजार रुपये तिथे बसमध्ये कुठं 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 किस्सा आणला त्याला रे डायरेक्ट?
डायरेक्ट हाणला साहेब.
हां.
होय.
तुला कसं काय माहिती आहे?
मला वडील म्हणले.
वडील म्हणले का तुला?
हां, आता वडील बोल. आता मी चहा प्यायला आलो होतो वडिलाला घेऊन.
बर.
आणि मला वडिलांनी खिसा दाखवला.
बर. वडिलांना दाखवला किस्सा तुला?
हो.
वडील चार हजार चाळीस रुपये कुठून आणला होता?
बार्शीहून आणले होते.
कसे कुठ कशाचे पैसे?
हां, चिंचाचे.
चिंचाचे.
हां.
बर बर. मग तुला वडिलाला काळजी घेता येत नाही का स्वतःची? हां.
हो, ती काळजी घेतली होती. मी त्यांना दोनदा फोन लावला होता.
बर.
की नाही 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 म्हणलं, दोनदा नाही म्हणले वडील मला.
हां.
पुन्हा ते पुन्हा असं झालं की मी पटकन आलो गावा इकडे लगेच आलो.
बर बर. अच्छा, असं आहे का?
हां. तेवढा इथं फोन फोन लावा की.
हं?
फोन लावा की इथं पोलीस स्टेशनला येरमाळ्याच्या.
कोणाला फोन लावू? तुम्ही काय कर बाळा, आता ऐकून घे. वडील कुठे तुझं?
आहेत माझ्यासोबत.
सोबत आहेत का? तर आता काय कर, तुझ्या वडिलाला घेऊन दे, तुझ्या वडिलाला मोबाईल दे.
हां. काका.
त्यांना बोला एक मिनिट, त्यांना सांगा कसं कसं काय.
कोणी?
हा बोला एक मिनिट.
हॅलो.
नाव काय दादा तुमचं?
हा,
ना
नाव सांगा तुमचं.
संजीवन बाळासाहेब चेडे.
चेडे. बर, काय काम करताय तुम्ही?
आम्ही रान तिथं झाडा झाडा जातो तिथं बारशेला इकून आलो होतो घेऊ
बर बर काय बर
त्या आडागळ्यात मी आम्ही दोघं होतो.
बर.
हा, तुला एकूण आलो तिथं येरमाळ्यात उतर, गाडी नव्हती म्हणून वाचेला
हां.
सोलापूर गेवराई गाडी लागली, त्याच गाडीत बसा गर्दी होती.
बर बर हां.
गर्दी होती तर आम्ही वर चढताना ती हे केलं, ते कंडक्टर ड्रायव्हर मला पैसे आणलं, पैसे पळून गेलो माणूस. आम्हाला माहिती नाही ते केसा कापून
काय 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 म्हणलो तुम्ही?
ड्रायव्हर गाडीचं कंडक्टर सो सोलापूर गेवराई गाडी होती काय की बघा,
कुठल्या गाडीचा ड्रायव्हर? सोलापूर गेवराई गाडी होती का?
हा सोलापूर गेवराई.
बर हां.
हा, मग ते आम्हाला ते आम्हाला ती ती बी पळाली आमच्या बरोबर. पण काय ते एक जण हॉटेलवाला मला मला पाचशेची नोट दिली आणि गेलं पळून कुंकड काय की
कोण तुम्हाला कोणाला पाचशेची नोट दिलं?
त्या कोणत्या ते हॉटेलवाला वाल्याला म्हणलं आम्हाला पाचशे रुपये दिलं, गेला कुंकड काय पळून, इकडे गेला का इकडे गेला असं म्हणलं. आणि पुन्हा आम्ही तिकडं पोल पोलीस स्टेशनला आलो
कुठल्या पोलीस स्टेशनला?
येरमाळा.
येरमाळा पोलीस स्टेशनला गे- आला हो का तुम्ही? आता काय करता आता मला सांगा, चाळीस हजार रुपये तुम्ही चिंचाचे पैसे तुमच्याकडे आहे म्हणल्यावर तुम्हाला तेवढं पण कळत नाही का कसं पैसे ठेवा तुम्हाला तसं?
अहो चोर खिशात होतं, अहो गाडीत लय गर्दी होती म्हणून ते वर चढायला लावलं, चोर हाणलं.
समोर चोर खिशामध्ये कसं समोर कुठं हात घातला होता ना?
हो का ना तसंच. आणि तिचा पॅन्ट आहे शर्ट आहे ती तसंच आहे, कापलेलं आहे तसंच आहे.
तुम्ही का धोती धोती धोतर घालता हो तुम्ही का?
नाही नाही पॅन्ट आहे माझी.
पॅन्ट पॅन्टमध्ये चोर खिशामध्ये कसं तिथपर्यंत हात घातला त्यानं?
हा का बघा मी फोटो लावतो तुम्हाला कापलेला आहे कसं कापलंय ती.
ठीक आहे, फोटो लावा. आणि दुसरी गोष्ट, त्याला कसं काय माहिती तुम्हाला तुमच्याकडे पैसे आहेत ते?
काढलंच नव्हतं आम्ही त्या जगताप बारशेला जगतापाच्या ह्याच्यातच आडतीमध्येच पैसे खिशात घातलं, काढलंच नाहीत. आमचा जोडीदार होता आडागळे मामा म्हणून, आम्ही दोघं होतो.
बर
मी मोहर तोडलं ना ती मागं होतं, तोवर ती गर्दी होती म्हणून आम्ही मोहर हे व्हायला तोर कापला, तिथे कंडक्टर ड्रायव्हर पळाले, पैसे हाणलं पैसे हाणलं म्हणून.
बर बर बर.
हां, पुन्हा आम्ही उतरलो तर पळाले तर कोण होतं ती बघितलंच नाही आम्हाला.
हां हां हां. कळलं.
हां,
बरं ठीक आहे. तुम्हाला स्वतःची काळजी घेता येत नाही दादा, असं नसते.
अहो पैसे पैसेच काढलं नव्हतं कोणाला दिसून नाही म्हणून, आडतेवाल्या पैसे तेवढंच दिलं, तेवढं घातलं त्यांनी तीस हजार दिलं आणि माझं दहा हजार असं म्हणून चाळीस हजार माझ्या खिशात होतं. दुसरा माणूस दुसऱ्या होतं दुसऱ्यावालं.
बर
हां, आता सध्या येरमाळ्यातच पोलीस स्टेशन पाशी.
बर बर. आणि कोणी तुम्हाला तीस हजार रुपये कोणी दिलं होतं?
मग आड आड आडतेवाळे तीस हजार दिलं.
म्हणजे चि चिचाचे पैसे?
हा तीस हजार उचल दिली ते.
बर
हे झालं नाही, माफ झालं नाही म्हणून त्यांनी उचल दिली त्या म्हाताऱ्या मामाला. आणि माझं दहा होतं माझ्या खिशात ठेवलं, म्हणले माझ्याकडून पडते हे होते चोर खिशात ठेवू.
बर बर बर.
हां
थोडं काळजी घ्यायची दादा, असं नाही करायचं, काळजी घ्यायची स्वतःची.
नाही हो, कवाच असलं होत नाही. ते माणूस गरीब या मातंग समाजाचा माणूस आहे.
बर बर.
हां
मग तुम्ही आता ज- येरमाळ्याच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आहेत का कुठे आहो?
बाहेर आहे सध्या. तिथं हे तर काय मध्ये रोडच आहे मध्ये.
किती किती लांब आहे तुमच्यापासून? फक्त रोड आहे का? आता ऐकून घ्या, पोलीस तिथे येरमाळ्याच्या पोलीस स्टेशनमध्ये मध्ये जावा पोलीस स्टेशनमध्ये, तर काय मी जे बोलतो तसं सांगा.
हां हां
हां, आता सांगायचं काय माहिती आहे का, मी गाडीमधून चढत असतो त्यावेळेस मला गाडीमध्ये चढत असताना माझे पाकिट मारले म्हणायचं. जे खरं आहे ते खो खोटं सांगायचं नाही, जे खरं आहे ते खरं सांगायचं.
ते म्हणतात नाही इथं नाही हाणलं म्हणतात.
काय काय
हां ते पोलीस काय काही
काय काय काय
पोलीस म्हणतात तुम्ही इथं नाही हाणलं, तुमचं बारशेलाच हाणलं म्हणतात.
कधी मग तुम्ही गेलतो पोलीस स्टेशनमध्ये का?
हां म्हणलं ते झालं की पोलीस स्टेशन गाठलं आम्ही, म्हणलं हे हे द्यावा कंप्लेंट द्यावा म्हणून.
तुम्ही अगोदर पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन आलाव का?
तिथंच आहेत आणि
मग तुम्ही तिथे पोलिसांना कंप्लेंट घ्या म्हणल्यावर त्यांनी काय म्हणते ते?
साहेब साहेब नाहीत म्हणले, साहेब आल्यावर घेऊ. मॅडम आहेत.
बर. कुठले मॅडम ते मॅडम आहेत का येरमाळ्याचे तिथे येरमाळा पोलीस स्टेशनमध्ये?
हां हां
बर ठीक आहे. काय म्हणतात त्यांनी?
ते साहेब मेन साहेब आल्यावर म्हणले कंप्लेंट ती घ्या म्हणलं तर घेतो.
असं का मॅडम साहेब आल्यावरच का बरं घेतात, माझे पैसे गेले ते? हे असं काय येड्यासारखं चुकीचं आहे ना.
देऊ का त्या मॅडम बशी?
हां, द्या त्या मॅडमला फोन.
चला.
थोडी गोडीत बोला त्यांना, काय आरमोड बोलू नका.
नाही नाही काय नाही, त्यांना गोडीचं आपल्याला काय कळत नाही आम्ही काय.
हां, गोडीत जेवढं गोडीत काम होईल ना तेवढं चांगलं असतं, लक्षात ठेवा.
हां हो हो हवा आता जवळ आले त्यांना, त्यांच्या पाहिजे.
हां, असं नाही करायचं. द्या त्यांना, द्या त्यांना एक मिनिट सावकाश बोलून द्या त्यांना.
हो तुम्ही द्या बोला.
बोलतो बोलतो बोलतो, टेन्शन नका घेऊ दादा.
हो हो हो.
कोण आहे? हॅलो.
हॅलो,
हां बोला सर.
नमस्कार मॅडम.
नमस्ते सर, बोला की.
कोण बोलतो आपण?
मी चौगुले बोलते सर.
कोण कॉन्स्टेबल आहेत तुम्ही का?
काय म्हणताय सर?
हेड कॉन्स्टेबल आहेत का म्हणलो तुम्ही?
हो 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 हो.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आणि पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर.
बरं बरं.
आणि काय हे मुलं एका व्यक्तींचे काय तर पैसे गेले म्हणतात येरमाळ्यामधून चढताना, मग तुम्ही म्हणताय म्हणे की साहेब आल्यानंतरच कंप्लीट घेता म्हणून.
हां. हो ना, मग बरोबर आहे ना. साहेब गेलेत ना, साहेबांना माहिती आहे ना ते मॅटर. मला साहेब म्हणले ना घ्या तर मी घेणार आहे ना.
अच्छा, नाही नाही, साहेब कोण आहे इन्चार्ज, कोण आहे तिथले?
आणि क्षीरसागर साहेब आहेत.
अच्छा, तुम्ही काय करा, कंप्लेंट घ्या, साहेब आल्यानंतर ना साहेबांसमोर घेऊन जावा ना.
नाही नाही बरोबर आहे, मला साहेबांच्या आदेशाशिवाय घेता येत नाही ना.
मॅडम असे असतात का मला सांगा? कंप्लेंट घेण्यास हजारो लोक येतात, म्हणजे साहेब बोलल्यानंतरच कंप्लेंट घेता का तुम्ही?
तर ऐकून घ्या, मला मला एन सी जरी दाखल करावी लागली ना तर मला साहेबांचा आदेश घ्यावा लागतो.
हां, तोपर्यंत अर्ज तरी लिहून घ्या ना त्यांचं, काय कसं झालं काय नाही विषय त्यांचं.
अर्ज नाही, मला साहेब म्हणल्याशिवाय मी कसं घेऊ शकते सर?
बरं ठीक आहे, साहेबांचा नंबर सांगा.
हो घ्या ना, नंबर घ्या.
हो बोलो. अभी तो कोई नहीं आएगा उधर. हॅलो,
एकच मिनिट हा. हां घ्या नंबर.
बोला मॅडम.
एक.
हां बोला की.
कुठे आहे तुम्ही आता?
हां इथं पोलीस स्टेशनलाच आहे.
बरं ठीक आहे. ते मॅडम कुठे आहेत आता?
हां आहेत की.
देता मॅडमला.
ते बाहेर गेले तर थांबा.
हां, आहेत का नाही? नसेल तर जा, नसेल तर मध्ये ऑफिसमध्ये जाऊ मग डायरेक्ट.
आहेत आहेत.
तुम्हाला बोललोय साहेबांना माहिती आहे,
हां बोललात का?
बोललो साहेबांना, जाऊ तुम्ही मध्ये कॅबिनमध्ये कंप्लेंट द्या त्यांच्याबद्दल.
हो हो.
आहेत का ते मॅडम?
आहेत आहेत.
दे त्यांना.
सर दिले तर कंप्लीट ते वडील.
द्याले का?
हां.
हां चालेल ठीक आहे, बोललो साहेबांना. ते मॅडमचं डोकं डोक्यामधले किडे झाडायचे होते मला, त्यासाठी मला कंप्लेंट असं कोणी पण घेऊ शकतात का, त्यांनी येड्यासारखं करत होते त्याच्या मग त्यासाठी बोलायचं होते मॅडमला.
जर आता तुम्ही तुम्ही सांगा आता आपलं काय झालं, होय ते घरी भांडणं झाली कुठं काय झालं, आधी आपण कंप्लीट येतो नाही पोलीस स्टेशनला.
हां बरं बरं बरोबर, ते चुकीचं आहे त्या मॅडमचं बोलण्याचा अर्थ बाळा, समजते मला.
आणि चुकीचं आहे ते मला सर काय म्हणले डायरेक्ट ते तुम्ही नम पी आहेत पी आहेत का मेन, ते म्हणले तू बाहेर हो आधी, तू पुन्हा बोल.
हां बरं, ते पोलीस स्टेशनमध्ये आहेत का त्यांनी?
हां
ते नाही म्हणलं की पोलीस स्टेशनमध्ये तू आत्ता आलेत का?
आत्ता आले तर.
ठीक आहे, साहेब बोलले मला आत्ता आलेत म्हणून. मग आता साहेबांना बोललो आहे मी, तुम्ही साहेबांना जाऊन बोला, सगळा विषय सांगायचा, असं विषय चोर माझे पैसे इथे बाबाचे आमच्या वडिलाचे पैसे चोरला गेले म्हणायचं.
हां नाही मला बाहेर काढलं आहे ते वडिलांना आतमध्ये थांब थांबवलं आहे.
बरं बरं ठीक आहे. तुला काय किती, तुझं वय किती बाळा?
हां बावीस.
बावीस. ठीक आहे, शांत राहा. वडील असं ना, वडिलाला बोलू देते त्यामध्ये. हां ठीक आहे, डायरेक्ट बोलायचं मित्र, ऐकून घे. तू शाळा शिकतोय ना?
हो.
किती शाळा शिकतोय? चालू आहे तुझी?
हां बारावी चालू आहे आता, अकरावी झाली.
बस शिक, बिंदा बिंदा शिक तू. तुला अधिकार आहे विचारण्यास, कंप्लेंट का बरं घेत नाही म्हणलं, विचारायचा अधिकार आहे तुला.
हो सर बरोबर तुम्ही तुम्ही म्हणतात का ते ते तुम्ही बरोबर आहे, तुम्ही म्हणतात ते माझं चूक तुमचं चुकत नाही, कुणाचं चुकत आप कंप्लेंट आपण.
हां ठीक आहे. कम कंप्लेंट कोणी कंप्लेंट घेतात कोणी पण, ते मॅडम चुकीचं बोलली मला, ते त्यासाठी तुला बोलायचं होतं, त्याच्या त्याच्यामधले डोक्याचे किडे काढायचे तुम्हाला.
हो
अरे काय ते नवीन पोलीस भरती झाले का? असं कुठे असते का चुकीचे?
साहेब नाही, ते पहिले वाशीला होते की मॅडम.
वाशीला होते का?
हो.
म्हणजे हेड कॉन्स्टेबल आहेत का अधिकारी ते?
हेलिकॉप्टर ते अलीकडे ते अर्धा हां.
कॉन्स्टेबल आहेत का? कॉन्स्टेबल आहेत का अधिकारी आहेत म्हणलं ते मॅडम?
अधिकारीचं.
अधिकारी ते
हां ते ते आहे की आहे की.
काय स्टार वगैरे आहे का त्यांच्या खांद्यावरती? किती स्टार आहेत, एक का दोन?
एक आहे.
एक स्टार आहे का?
हां.
अच्छा, मग ते हे काय ते येड्यासारखं करत असतं.
Mayur Bere, Yermal police station.
Constable आहेत तुम्ही का?
हो, कॉन्स्टेबल आहे सर.
तुमचे पोलीस स्टेशनचे लोक काय येडे झालेत का? असं का करायला इथं?
काय झालं?
आपल्या पोलीस स्टेशनचे लोक काय येडे झालेत का तिथले?
का बरं सर, काय झालं?
मी सांगू एस पी साहेबांना फोन करू द्या का? अहो असं असे कुठे असतात का ते वाशी तालुक्यातले लोक आहेत तिथे पोलीस स्टेशनमध्ये आले तर ते मॅडम कोण आहे ते डायरेक्ट सांगतात मी कॅम्प्लेट घेत नाही म्हणून.
हो, नक्की करा सर.
असे कुठे असतात का हो? हां
सर, त्यांना फुटेज दाखवले मी त्या बाबांना, दोन्ही बाबांना फुटेज दाखवलं आपण त्या कॅमेरा जिथं लावलेले आहेत का.
सर सर मी तुम्हाला एक मिनिट एकच मिनिट एक मिनिट सायलेंट. कोणी पण लोक कोणी पण येऊ द्या, मला काय देणं घेणं त्यामध्ये नाही. मी रात्रंदिवस ना समाजासाठी झटतोय. मी रात्रंदिवस कुठे ॲक्सिडेंट झाले का मला दोन मिनिटात तिथं पोरं पाठवतो आपले टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
बरोबर आहे दादा.
तिथे पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर. राहिली गोष्ट मी ते मॅडम ते म्हणतात ते डायरेक्ट त्यांना बाहेर हाकलून बाहेर काढायला ते
हो. नाही नाही नाही, तसं नाही दादा, इथे कॅमेरे आहेत पूर्ण सर.
कॅमेरा नाही ते मगाशी ते लोक मला तिथून फोन केले आता ज्येष्ठ. मी का आता
दादा, यांनी मगापासून बसले, त्यांना फुटेज मगापासून दाखवले, यांनी कुठल्या गाडीतून उतरले, काय काय झालं, काय काय नाही सगळं सांगितलं.
हां हां ते तुम्ही पूर्ण कॅमेरा काढलात, पूर्ण माहिती केलो मी पूर्ण टोटली स्टोरी.
ह्यांचे पैसे जे आहेत ना दादा. हां.
तुम्ही आता तुम्ही सर्च करत असेल ते जे मुलं आहेत ना ते त्याचा मुलगा आणि त्याचा वडील दोन दोन वेळेस ते पोलीस स्टेशनमध्ये आले म्हणतात. आणि ते मॅडम काय म्हणणे म्हणते ना, साहेब आल्याशिवाय आम्ही कंप्लेंट घेत नाही.
तसं म्हणले नाही तर साहेब आल्यानंतर आपले जे कॅमेरा आहे ना, बघित त्यांना दाखवले कॅमेरा.
ते तेच ना, ते तुम्हाला तेच बोलायचं, साहेब आल्याशिवाय कंप्लेंट घेत नाही म्हणजे असे कुठे कायद्यामध्ये आहे का मला सांगा. ते मला
नाही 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 सर, तसं म्हणले नसतील व गैरसमज करून घेऊ नका तुम्ही.
तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवू का तुम्हाला मी आता? मी रेकॉर्डिंग पाठवू का? मॅडमला स्वतः बोललो मी.
दादा, ऐका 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 ऐका, मी काय केलंय, त्यांना फुटेज दाखवले, फुटेज फुटेज काढून दाखवले त्यांना.
ठीक आहे, काय हरकत नाही. मी पण पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय, आदर करतोय, मी मानून मानून घेतो. पण असं विचित्र शब्द लोकांना बोलू नका म्हणून सांगा.
ऐका आता, बाबा बाबांना विचारा, त्यांना फुटेज दाखवले सगळं. फुटेजमध्ये जे एक पिवळा माणूस होता ती त्यांचं बी ते बारा हजार गेले म्हणतोय तो.
बर बर बर.
हां, आणि ह्यांचे बी चाळीस हजार गेले म्हणते, पण आपल्या बसस्टँडवरनं गेलेले नाहीत येरमाळा, एवढं कन्फर्म आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा. बर बर. हां.
ह्यांचे पैसे गेले ब- बार्शीमध्ये गेले असेल किंवा येताना इकडे येताना त्यांच्या गाडीमध्ये गेलेले आहेत.
बर बर. सर तुम्ही पोलीस डिप डिपार्टमेंट किती वर्षाला काम करताय?
तर पंधरा वर्ष झाले मला.
पंधरा वर्ष झाले. ठीक आहे, मान्य करतो. तुम्ही काय करा, तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं त्यांना सहकार्य करा. मी बार्शी पोल बार्शीचे पोल
शंभर टक्के दादा. बाबाला विचारा तुम्ही, आता माझ्यासमोर आहे इथं, बाबांना विचारा तुम्ही, त्यांना फुटेज दाखवले का नाही त्यांना विचारा फक्त.
बर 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 बर. ठीक आहे, काय हरकत नाही साहेब. मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हा दाखवलं. हॅलो हॅलो मला ऐकू.
हॅलो, हां बोला दादा. हॅलो, हॅलो, हां बोला.
हॅलो. त्या दाखवलं पण काय दिसलं नाही त्यात.
त्यामध्ये दिसलं मग तुम्हाला कन्फर्म माहिती आहे का तिथे येरमाळ्यामध्ये झालं आहे का तिकडे बार्शी तालुक्यामध्ये झालं आहे?
हो यार, मग ते कंडक्टर ते आमच्या आम्हाला आमच्या संघ पळाले ते, त्यात दिसत नाहीत आम्ही.
बरं बरं, असं आहे का?
बघा दादा, यांनी काय म्हणतात, कंडक्टर पळाला म्हणतात बघा.
हो, आमच्या संघ पळाला, त्यांनीच सांगितलं आम्हाला, कंडक्टर ड्रायव्हर.
ठीक आहे सर, तुम्ही काय करा, हॅलो सर,
बघा आता कंडक्टर पळाला, कंडक्टर पळू शकेल का सांगा आता?
हॅलो सर, तुम्ही काय करा, हॅलो सर, आपले खेडेगावातले थोडंसं लोक थोडं म्हणजे थोडं समजून घ्या कसे असतात तुम्ही पण.
हां हां.
हां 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 मग तुम्ही त्यासाठी त्यासाठीच तुम्ही त्यांना आ त्यांचं पण तुम्ही काय करा, तुम्हाला सांगायची गरज नाही, थोडं आदर करून तुम्ही काय मग तुम्ही त्यांना सहकार्य करायचा प्रयत्न करा, तुम्ही जर चौकशी करून त्यांना.
हो दादा, मी बी खेडेगावातच आहे म्हणलं. मी आता मी त्यांना दुपारी फुटेज वगैरे दाखवलं होतं सगळं. शंभर टक्के शंभर टक्के.
हां, ओके ओके,
कारण कन्फर्म मी त्यांना पूर्ण इकडला तिकडला कॅमेरा दाखवला, ह्यांचे पैसे ते गेलेले नाहीत, त्याची गाडी तर काढून घेतलेले आहेत.
ठीक आहे. कन्फर्म तुम्ही एकदा चौकशी करून तर सांगा त्यांना, तिथे चौकशी करा, नाही तर ते स्टँडमध्ये जाऊन चौकशी करून त्यांना सहकार्य करा. ठीक आहे.
सगळी सगळी दादा सगळी चौकशी केली, सगळी चौकशी केली. बीट अंमलदार स्वतः गेलते त्या ठिकाणी, सगळं बघितलेलं आहे.
अच्छा,
ह्यांना स्वतः दोघाला ओव्हर कॅमेरा दाखवलेत.
मी आत्ता तर जस्ट बोलले का लगेच गेले जाऊन आले का?
ह्यांना कवा कॅमेरा दाखवलेत विचारा, कवा दाखवले तुम्हाला कॅमेरा सांगा, किती वाजता दाखवले तुम्हाला? मग सांगा सांगा किती वाजता तुम्हाला कॅमेरा?
हा, सहा वाजता.
लगेच आल्याला दाखवलेत नाही तुम्हाला बघा.
हो, हा, दाखवलं दाखवलं हो. आपण दिसतच नाही का आम्ही ते?
असं आहे का?
मग ते मग काय तुमची चुकी आहे ना.
म्हणजे पहिले अगोदर हे सगळे करून मला फोन केलेत का?
हा.
सगळे अगोदर हे पूर्ण चौकशी करून मला फोन केलेत का नाही?
मग आणि
हो, ह्यांनी सगळं कॅमेरा वगैरे सगळं बघितलं दादा. ह्यांनी बसलेत कुठं माहिती आहे का?
हां,
एक साईडला एक ते रसवंती आहे, रसवंती, तिकडे कॅमेरा नाही, तिकडे खाली बसलेत निवांत झाडाखाली यांनी.
बरं बरं बरं, हां,
त्या ठिकाणी कॅमेरा नाही. यांनी ज्या गाडीतून उतरले ती दिसेना, किंवा गाडी चालली ती दिसेना.
बरं बरं बरं
गाडी तर आहे बरोबर, पण कोण ह्यांनी म्हणतात की एक जण पळाला, मग पळायला कोण आहे?
बरं बरं,
कंडक्टर आहे का? त्यांनी म्हणते कंडक्टर पळाला, कंडक्टरच्या मागं कंडक्टरनं सांगितलं म्हणते, ते
नाही नाही त्या माणसं.
ठीक आहे, तुम्ही चौकशी करा.
सुद्धा नाही कॅमेरा दिसत.
वाटल्यास मी तिकडे बार्शी आपल्या बार्शीच्या पोलीस स्टेशनला बघतो, मी पण पाठवतो त्यांना तिकडे.
शंभर टक्के शंभर टक्के दादा, शंभर शंभर टक्के दादा, शंभर टक्के शंभर.
हां, आपल्याकडून जेवढं होईल तेवढं त्यांना सहकार्य करा. हं, ओके ओके ओके, धन्यवाद.